समस्त भीमसैनिकांना प्रथम मानाचा क्रांतिकारी जय भीम. परभणी आणि परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, समोर असलेल्या संविधानाची प्रतिकृती, यावर कोणीतरी दगडफेक करतं, त्या संविधानाची विटंबना करते. प्रश्न आहे, हा विचार दाबण्याचा प्रयत्न का करता? ह्या विचारावर देश चालतो आणि म्हणून सूर्य असेल तर सूर्याचं तेज झाकता येत नाही, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत बाबासाहेबांचे विचार कोणी मारू शकत नाही आहे. कारण हा देश कुठल्या धार्मिक ग्रंथावर चालत नाही, हा देश भारतीय संविधानावर चालतो आणि संविधानाचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज घडलेली ही अतिशय निंदनीय घटना आहे. याचं दुःख तुम्हाला, मला नाहीतर अखंड भारत देशाला आहे. कारण देश म्हणजेच संविधान आणि संविधान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. झालेली घटना याचं दुःख आहे, पण कुठंतरी प्रशासनाला सहकार्य करणं काळाची गरज आहे. ही घटना घडली त्या ठिकाणी असंख्य भीमसैनिक, त्यानंतर विचारवंत, संघटनेचे संस्थापक, परभणी जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी सन्माननीय काळे सर, परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गावडे साहेब आणि इतर विचारवंत देखील त्या ठिकाणी आले. बाबासाहेबांना अभिवादन त्यांनी केलं आणि प्रशासनाला सहकार्य करण्याची त्यांनी हाक दिली. मुख्य गोष्ट, उद्या भीमसैनिकांनी परभणी बंदची हाक दिलेली आहे. त्या परभणी बंदच्या हाकमध्ये सर्व परभणीकर सहभागी आहेत. पण हा घटना करणारा जो आरोपी आहे, बुद्धिहीन आहे, ज्याला अक्कल नाही, ज्या भिकारचोटांना अशी घटना करायला नव्हती पाहिजे केलेली आहे, त्याच्या मुसक्या प्रशासनानं आवळलेल्या आहे. यामागं नेमकी कोणाची ऊर्जा आहे, यामागं नेमकी कोणती ताकद आहे, यामागं नेमका कोणता स्रोत आहे, याचाही शोध प्रशासन घेत आहे. फक्त विनंती आहे, उद्या जी परभणी बंद आहे त्या बंदमध्ये राष्ट्राची संपत्ती माझी संपत्ती समजून तिची देखभाल प्रत्येक भारतीय नागरिक घेसाल का? तर एखाद्या व्यक्तीला एखादी गाडी घ्यायची असेल तर अख्खी हयात जाते आणि तोच विचारप्रवाह एखादा मोर्चामध्ये जात असेल तर त्याच्यातून दोघं तिघं काही आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या व्यक्तीची गाडी म्हणजे सरकारची मालमत्ता असो किंवा खाजगी प्रायव्हेट मालमत्ता असो, तिचं नुकसान होणार नाही याची काळजी सर्वजण घेसाल. हा जो लढा आहे हा लढा केवळ एका समूहाचा नाही तर परिपूर्ण भारत देशाचा आहे. कारण भारत माझा देश आहे ही भावना कुठल्याही भारतीय नागरिकांच्या मनातून जाता कामा नये. एक विनंती आहे, दोषी आहे तर त्या दोषीला शिक्षा करणं न्यायालयाचं काम आहे आणि न्यायालय हे संविधानाच्या अधीन आहे आणि संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आपण आहोत, ही गोष्ट मात्र आपण विसरता कामा नये. प्रशासनाला एक विनंती आहे की या परभणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, या परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, या परभणीमध्ये वसंतराव नाईक यांचा पुतळा आहे, या परभणीमध्ये लहुजी साळवे यांचा पुतळा आहे, या परभणीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा आहे.
या परभणीमध्ये ज्या विचारवंताचा, समाजसुधारकांचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे, तर तुमचं काम आहे केवळ पैसे खाण्यात प्रशासन व्यस्त आहे का, तर महानगरपालिकेचं काम आहे त्या ठिकाणी सिक्युरिटी लावा, त्या ठिकाणी संरक्षण यंत्रणा तयार करा आणि हप्त्यातून प्रत्येकच पुतळ्याचा एक वार ठरवून त्या पुतळ्याची स्वच्छता झाली पाहिजे, हे देखील तुमचं काम आहे. आज समूह तुम्हाला सहकार्य करायला आहे, पण तुम्ही देखील तुमच्या प्रशासनात वावरत असताना काही गोष्टी आपल्या चुकतात, याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. आज तो भिकारचोट ही कृत्य करून गेला, पण हे कृत्य केल्यामुळं अख्ख्या परभणीत नाही तर महाराष्ट्रामध्ये याची ठिणगी पेटली. मग कुठल्या तरी विचाराला सुरुंग लावण्याचं काम एखादे भिकारचोट बुद्धिहीन लोक करत असतील तर याला कुठतरी यांच्या मुसक्या आवळणं हे विचार कुठतरी बाबा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण किती दिवस धर्मात जातीत है ना वाद लावायचे, याच्या मागं कोण आहे याची यंत्रणेचा शोध तर प्रशासनाने घ्यावा, पण प्रशासनाने याबद्दल कटिबद्ध व्हावं की पुतळ्यां पुतळ्यांच्या प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी लावण्यात यावी, पुतळ्यांची स्वच्छता व्हावी. आणि तमाम भीमसैनिकांना एक विनंती आहे, उद्या जो बंद आहे त्या बंदमध्ये सर्व काही सुरळीतपणे बंद होईल. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावांच्या घोषणा देऊ, संविधानाच्या नावाच्या घोषणा देऊ, मात्र सर्व काही होईल. कारण बाबासाहेबांना जातीयतेला थारा दिला नाही, बाबासाहेबांना धार्मिकतेला थारा दिला नाही, बाबासाहेबांना समानता या मूल्याला थारा दिला आहे. ती समानता मिटणार नाही. आणि प्रत्येक भारतीयाच्या नागरिका नागरिकांना एक विनंती आहे, तुमचं काही नुकसान झालं चालतंय, या देशातलं काही गेलं तर चालतंय, पण आपल्या हृदयामध्ये भारत आहे आणि त्या संदर्भात एक शब्द आहे, भारत माझा देश आहे, तो कधीच मिटता कामा नये. ती गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवून देशाच्या प्रशासकीय यंत्रणेला सहकार्य करसाल एवढीच तुमच्या अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.